अंकुश चौधरी आणि तेजश्री प्रधानच्या ती सध्या काय करते या प्रसिद्ध मराठी सिनेमाचा सिक्वेल येणार आहे. सतीश राजवाडे याबद्दल काय म्हणाले पाहूया सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग पाहूया ती सध्या काय करते या सिनेमाचा सिक्वेल कधी येणार आहे. अंकुश चौधरी आणि तेजश्री प्रधानचा ती सध्या काय करते हा सिनेमा मराठी प्रेक्षकांच्या फार जवळचा सिनेमा आहे. सिनेमाचं टायटल, यातली गाणी, कथा सगळंच लोकांना भावणारं होतं. 2017 साली हा सिनेमा आला होता. आर्या आंबेडकर आणि अभिनय बेर्डेचा हा पहिला सिनेमा होता. सिनेमा रिलीज होऊन आता 8 वर्ष पूर्ण झाली आहेत. दरम्यान सिनेमाच्या सिक्वेलची सध्या चर्चा सुरू झाली आहे. दिग्दर्शक सतीश राजवाडे यांनी नुकतंच या चर्चांवर प्रतिक्रिया दिली आहे. नवशक्तीला दिलेल्या मुलाखतीत सतीश राजवाडे म्हणाले, सिनेमाचा पुढचा भाग करायला खूप आवडेल, कारण तो चित्रपट प्रेक्षकांना फार आवडला होता. तो सिनेमा प्रत्येकाच्या मनातला आहे. खरं तर ती सध्या काय करते हे टायटल प्रत्येक मुलाच्या मनातलं आहे. त्यामुळे आता कसा वेळ मिळतो यावर अवलंबून आहे, पण नक्कीच याचा सिक्वेल करूया. सतीश राजवाडे यांचा आणखी एक गाजलेला सिनेमा म्हणजेच प्रेमाची गोष्ट. 2013 साली हा सिनेमा आला होता. 12 वर्षांनी आता याचा सिक्वेल आला आहे. प्रेमाची गोष्ट 2 मध्ये ललित प्रभाकर, रुचा वैद्य आणि रिधिमा पंडित मुख्य भूमिकेत आहेत. सिनेमाच्या प्रमोशन निमित्ताने दिलेल्या मुलाखतीत सतीश राजवाडे यांनी ती सध्या काय करतेचा सिक्वेलही करू अशी घोषणा केली आहे. सतीश राजवाडे यांनी मुंबई पुणे मुंबई, आपला माणूस, ऑटोग्राफ, ती सध्या काय करते, बदाम राणी गुलाम चोर, एक डाव धोबी पछाड असे एकापेक्षा अनेक सुपरहिट सिनेमे दिले आहेत. दरम्यान तेजश्री प्रधान आणि अंकुश चौधरी यांचा ती सध्या काय करते या सिनेमाचा सिक्वेल तुम्हाला पाहायला आवडेल का? याबद्दल तुम्ही उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.